नमस्कार, मी आपल्या इथं श्री तुळजाभवानी कृषी सेवा केंद्राचा प्रोपरायटर vicky ghuge. आपल्या या तुळजापूर तालुक्यामध्ये सर्व प्रकारचे चार्जिंग व बॅटरी आणि पेट्रोल फवारे, स्प्रे पंप अवेलेबल आहेत आणि सर्वांना योग्य दरामध्ये दिले जातील. तसेच आपले आमचे आबा मस्के यांनी आता हे नवीन पंप खरेदी केलेला आहे. यासोबत त्यांना येणार आहे हायटेक टेक्नॉलॉजीचं चार्जर एकदम फास्ट, त्यासोबत एक इन्व्हर्टरसाठी यूज करण्यासाठी बल्ब आणि त्यासोबतच ह्याला सर्वात मोठी गोष्ट की हे डिजिटल पंप आहे की तुमची बॅटरी किती टक्के आहे पर्सेंटेज दाखवतं इथं. त्यामुळं तुम्हाला बाकीचा विचार करायची काय गरज नाही की किती टक्के राहिली, किती टक्के नाही. त्यातमध्ये चार्जिंग पंपामध्ये आपल्याकडे पाच प्रकारचे पंप आहेत. हा एक सुमो कंपनीचा आहे, हा नॅपच्यूनचा आहे, तो बार्बिन किंगचा आहे आणि हा जी टी शक्तीचा आहे. त्यासोबत अल्फा एट म्हणून बी आहे. आणि पेट्रोल फवाऱ्यामध्ये तर तुम्हाला आहे तर ते स्टॅनिस कंपनी आहे, नॅपच्यून आहे, तो नंतर सुमो आहे. फोर स्ट्रोकमध्ये सगळे पंप अवेलेबल आहेत. तसंच आपल्याकडे एस टी बीचं व इतर सर्व मशिनरी आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याचे स्पेअर पार्ट आहेत आणि त्यासाठी रिपेअरिंग करायला आपल्याकडे माणूस अवेलेबल आहे. आणि आमचे सहकारी नंदू कुलकर्णी आहेत, चार्जर आहेत.
चार्जर चार्ज.
आता काय बाजार तेवढं मला चांगलं.